तारागौर। तारागौर। शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेस जोडे मारून प्रतिकात्मक दहन करण्यात आलं धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे सेनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या राज्याचे तथा पालकमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ तीव्र संतापाची लाट उसळली या जिल्ह्याचे वाचाळ पालकमंत्री तानाजी सावंत यांनी मान्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार राजा निंबाळकर माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी अत्यंत अपशब्द वापरले त्या शब्दांचा आम्ही या ठिकाणी शिवसेना धाराशिवच्या वतीनं आम्ही त्याचा जा जाहीर निषेध जा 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 करतो दो। आपण बघतो की तानाजी सावंत हे कोविडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कधी फिरकले नाहीत त्यांना सत्य सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे परंतु या जिल्ह्यातील जनता या तानाजी सावंतचा सत्तेचा माज असेल पैशाचा माज असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा हा माज उतरल्याशिवाय या जिल्ह्यातील शिवसैनिक या जीव जिल्ह्यातील शिवसेना नागरिक स्वस्थ बसतानात येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं हो जावं लागणार काय आज आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलं ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी